अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. मंगळवारचा दिवस हा घरात सकारात्मकता आणण्यासाठी, चौबाजूने आपल्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढता ठेवण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर करण्यासाठी मंगळवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही महत्त्वाचे उपाय सांगणार आहे, जे उपाय केल्यानंतर तुमच्या आयुष्यात असणारी जी पैशांची समस्या आहे ही सुटत जाईल. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये खूप गरिबी आणि दरिद्रता असते. खूप प्रयत्न करतो, खूप कष्ट करतो, मेहनत करतो, सगळं काही करतो, पण पैशांच्या वाटा खुल्या होत नाहीत. घरात पैसाच येत नाही. घरामध्ये गरिबी आणि दरिद्रता इतकी वाढलेली असते की घरामध्ये पैसा आला तर तो दुसऱ्याच दिवशी कुठल्या तरी मार्गाने निघून जातो आणि घरामध्ये पैसा लक्ष्मी ही स्थिर होत नाही. बघा, आज या व्हिडिओमध्ये ज्या वस्तू तुम्हाला सांगणार आहे या वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या घरात ठेवायला सुरुवात केली तर कितीही गरिबी किंवा कितीही दरिद्रता असेल तर ती कुठेतरी कमी होत जाईल. चहूबाजूने घरामध्ये पैशांचा ओघ वाढता राहील, लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुमच्या घरामध्ये कुठून ना कुठून का होईना पण या उपायानंतर आवर्जून पैसा येत जाईल. बऱ्याच वेळा आपण खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो, पण कष्ट करून आणि मेहनत करूनही जेव्हा आपली प्रगती होत नाही, लक्ष्मी साथ देत नाही, तेव्हा त्या कष्टासोबत आणि त्या मेहनतीसोबत उपाय करायचे. उपायांनी काय होतं बघा, असं नाहीये की मी झोपून राहिलीये किंवा मी बेडवर बसलीये आणि मी उपाय करते, सेवा करते आणि पैसा आलाय. मी नेहमीच तुम्हाला सांगते, कष्टाला पर्याय नाही. प्रत्येकाला कष्ट करणं महत्त्वाचं आहे. कष्ट करा, मेहनत करा आणि त्याच्यासोबत उपाय करा. जेव्हा कष्टाला आणि मेहनतीला उपायांची जोड मिळते तेव्हा आपल्या कष्टाला नशिबाची साथ लागते, ज्यामुळे आपल्या नशिबात नसणारी एखादी गोष्ट असेल ना तीही आपल्याला सहज मिळून जाते. आता मी तुम्हाला सगळ्यात पहिली वस्तू जी सांगणार आहे ती आहे मोरपीस, ज्याला मोरपंख असं म्हणतो. मोराचं पीस जे माता लक्ष्मीचं वाहन आहे. मोरपीस जे तोडूनही जिवंत असतं. सकारात्मकता आणण्यासाठी आणि लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मोरपीस हे अत्यंत प्रभावी मानलं जातं. मंगळवारच्या दिवशी काय करायचे, बाजारातून कुठूनही एक मोरपीस खरेदी करायचं आहे. आपल्या घरामध्ये देवघरामध्ये मोरपिसांचा बघा बऱ्याच ठिकाणी एक जोडीच असते, त्यातील एक मोरपीस तुम्ही या उपायासाठी घेतलं तरीही चालेल. एक मोरपीस फक्त तुम्हाला घ्यायचा आहे. जे मोरपीस आपण घेतलेला आहे यावरती तुम्हाला अष्टगंध अष्टगंध किंवा चंदन याने त्या मोर मोरपिसाला तुम्हाला थोडंसं सुगंधी करून घ्यायचं आहे. अष्टगंध किंवा चंदन एका वाटीमध्ये घाला, त्याला थोडंसं पाणी घाला, थोडंसं ते ओलं करा आणि या मोरपिसाला जो वरचा पिसारा असतो त्याला थोडंसं अष्टगंध किंवा चंदन जे आहे ना ते थोडंसं आपल्या या बोटाने थोडंसं असं लावा, स्प्रेड करा, सुगंधी करा. आणि त्याच्यानंतर काय करायचं, हे सुगंधी मोरपीस जे आपण घेतलेलं आहे ते आपल्या उजव्या हातात घ्यायचं.
आपल्या उजव्या हातामध्ये हे मोरपीस घेऊन ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवताय, कपाट असेल, तिजोरी असेल, व्यवसायाचा गल्ला असेल, जिथे दहा, वीस, पन्नास, शंभर कितीही रुपये असेल, ज्या ठिकाणी तुम्ही पैशांची नोट ठेवताय त्या नोटीवरती बंडल असेल तर बंडलाच्या मधी किंवा बंडलाच्या वरती हे मोरपीस ठेवून द्यायचं. याने तुमच्या घरात कधीच पैशांची कमतरता भासणार नाही, कधीच लक्ष्मी रुसणार नाही, कधीही अवलक्ष्मी घरात वास करणार नाही. याने नेहमी लक्ष्मी प्रसन्न राहील आणि पैशांच्या वाटा बरोबर खुल्या होत जातील. दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे फूलवाली लवंग. माता लक्ष्मीला फूलवाली लवंग हे विशेष प्रिय आहे, जिच्या सुगंधाने माता लक्ष्मी क्षणात प्रसन्न होते. मंगळवारच्या दिवशी बाजारातून <coughs> तुम्हाला अकरा फुलवाल्या लवंग आपल्या घरी आणायच्या आहेत. आपल्या घरामध्येच लवंग असेल, तुम्ही त्या घेतल्या तरीही चालतील. अकरा लवंगा आणि एक रुपयाचा सिक्का. बघा काय करायचं, देवघराच्या समोर एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. ऑलरेडी दिवा लावलेला असेल तोच ठेवा. माता लक्ष्मीच्या समोर हा एक रुपयाचा सिक्का ठेवा आणि त्या एक रुपयाच्या सिक्क्यावरती एक एक लवंग अर्पण करा. अर्पण करत असताना लक्ष्मीचं स्मरण करायचं. माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये येण्यासाठी, माता लक्ष्मीला घरामध्ये स्थिर होण्यासाठी प्रार्थना करायची. अकराही लवंग एक रुपयाच्या सिक्क्यावरती मंगळवारच्या दिवशी अर्पण करून झाल्यानंतर हा सिक्का आणि अकरा लवंग एका कापडामध्ये बांधायचा. मंगळवारी संपूर्ण रात्रभर लवंग आणि एक रुपयाचा सिक्का दोनही गोष्टी लक्ष्मीच्या समोर ठेवायच्या. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारच्या दिवशी या दोनही गोष्टी माता लक्ष्मीच्या समोरून काढायच्या आणि आपल्या सोबत ठेवायच्या. याने नेहमी लक्ष्मी प्रसन्न राहील, घरात सकारात्मकता येईल, घरामध्ये पैसा जो आहे ना तो टिकून राहील. <coughs> याच्यानंतर तिसरी जी वस्तू आहे <clears throat> तिसरी वस्तू जी आहे ती म्हणजे बघा जायफळ. जायफळ देखील माता लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. कुठल्याही मंगळवारच्या दिवशी बाजारातून किंवा कुठल्याही दुकानातून एक जायफळ विकत आणा. बघा हे जायफळ मंगळवारच्याच दिवशी खरेदी करा. आता आज तुम्हाला सांगायला थोडासा उशीर झालाय, तुम्ही पुढच्या मंगळवारी हे जायफळ घेतलं तरीही चालेल. एक फक्त जायफळ बाजारातून मंगळवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आणलेलं जे जायफळ आहे ते स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. धुतल्यानंतर या जायफळाला तुम्हाला एक चिमूटभर, फक्त एक चिमूटभर हळद अर्पण करायची आहे आणि एक चिमूटभर कुंकू अर्पण करायचं आहे. देवघरामध्ये जायफळ ठेवायचं लक्षात ठेवा. देवघरात ठेवल्यानंतर हळद आणि कुंकू अर्पण करून झालं की त्याच्यानंतर हे जे जायफळ आहे हे तुम्हाला तिथून उचलायचं आहे. जायफळ उचलून तुम्हाला तुमच्या घराच्या म्हणजे तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही मीठ ठेवताय, मिठाची बरणी, त्या मिठाच्या बरणीमध्ये रोज वापरायचं मीठ असेल तरीही चालेल किंवा तुम्ही साठवणुकीचं मीठ ठेवलं असेल तरीही चालेल. फक्त मंगळवारी हळदी कुंकू अर्पण केलेलं अभिमंत्रित केलेलं हे जायफळ मिठाच्या बरणीत घालायचं आणि हे मीठ जे आहे ना ते वापरात आणायचं किंवा साठवणुकीचं असेल तर ते तसंच ठेवून द्यायचं. मिठामध्ये मंगळवारच्या दिवशी अभिमंत्रित केलेलं जायफळ तुम्ही घातलं तर लक्ष्मी कधीच रुसणार नाही, घरामध्ये पैसा कधी कमी पडणार नाही, लक्ष्मी तुमच्या घरातून कधीच काढता पाय घेणार नाही. आता यानंतरची चौथी जी वस्तू आहे ती म्हणजे कुठल्याही मंगळवारच्या दिवशी तुम्हाला बाजारातून किंवा मार्केटमधून चांदीचा सिक्का, चांदीचा सिक्का शक्य नसेल तर चांदीची तार, पन्नास ते शंभर रुपयाला चांदीची तार सहज मिळते. ही चांदीची तार किंवा चांदीचा सिक्का तुम्हाला मंगळवारच्या दिवशी खरेदी करून आपल्या घरी आणायचा आहे. आपल्या घरामध्ये देवघरामध्येच हा सिक्का किंवा चांदीची जी काही तार आहे ती ठेवायची आहे. ठेवल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची जी मूर्ती किंवा श्रीयंत्र, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती आवर्जून असते किंवा स्त्रियं श्रीयंत्र जे आहे ते श्रीयंत्र तरी आपल्या घरामध्ये आवर्जून असतं. श्रीयंत्रही चालेल किंवा माता लक्ष्मीची मूर्तीही चालेल, दोघांपैकी काहीही असेल ते तुम्हाला त्या चांदीच्या तारेवर किंवा सिक्क्यावरती तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे. ठीक आहे, चांदीवरती लक्ष्मीची मूर्ती लक्षात ठेवा, चांदीवरती माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र ठेवायचं. मंगळवारी सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कधीही तुम्ही हा उपाय केला तरी रात्रभर मंगळवारचे बारा वाजेपर्यंत, संपूर्ण मंगळवार संपेपर्यंत रात्री बारापर्यंत त्या चांदीवरतीच माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आणि माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर होण्यासाठी प्रार्थना करायची. आणि बुधवारच्या दिवशी सकाळी उठलात, अंघोळ विंघोळ सगळं काही आवरलं की त्यानंतर ही चांदीची जी काही वस्तू तुम्ही ठेवलेली आहे ती काढून घ्यायची आणि बुधवारपासून ही चांदीची वस्तू आपल्यासोबत ठेवायची. कधीच पैसा कमी पडणार नाही, कधीच आर्थिक चणचण येणार नाही, नेहमी पैसा वाढता राहील आणि पैशांच्या ज्या समस्या आहेत त्या दूर होतील. आता शेवटची वस्तू सांगतेय ती म्हणजे एक दहा किंवा पन्नास रुपयाची नोट घ्या. दहा, वीस, पन्नास रुपयाची कुठलीही एक नोट मंगळवारच्या दिवशी खरेदी कर सॉरी मंगळवारच्या दिवशी एखाद्या दुकानातून, दुकानामध्ये जायचं, लक्षात ठेवा, दुकानामध्ये जायचं, त्यांना पन्नास रुपये द्यायचे, दहा वीस रुपयाची काहीतरी वस्तू घ्यायची आणि ते जे काही पैसे तुम्हाला रिटर्न देतील त्यातील एक नोट आपण घ्यायची. उपायासाठी एक नोट घ्यायची. नोट तुटलेली, चिरलेली, खूप काळी झालेली नको, थोडी कोरी करकरीत छान असणारीच नोट घ्यायची. जी नोट आपण घेतलेली आहे त्या नोट ती नोट देवघराच्या समोर ठेवायची. नोटीला हळदी कुंकू अर्पण करायचं, हळद आणि कुंकू अर्पण करायचं आणि त्या नोटीमध्ये ज्या वस्तू सांगते ते वस्तू घ्यायची. एक चिमूटभर तांदूळ, एक चिमूटभर बडीसोप, कच्ची बडीसोप, एक हिरवा वेलदोडा, एक त्याच्यामध्ये सॉरी एक हिरवा वेलदोडा घेतल्यानंतर एक दालचिनाचा दा फुलवाली जी सॉरी फुलवाली जी लवंग असते ती लवंग आणि एक दालचिनीचा तुकडा, हे सगळं साहित्य त्या नोटीमध्ये घालायचं आणि त्या नोटीची घडी करायची. आणि मंगळवारी या नोटीमध्ये सगळं साहित्य घालून त्याची घडी केल्यानंतर ही नोट जी आहे ती आपल्यासोबत ठेवायची. ही नोट घडी करून आपल्यासोबत ठेवायची आणि प्रत्येक मंगळवारच्या दिवशी ही जी नोट आहे ही नोट देवघरात माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची. प्रत्येक मंगळवारी ती चार्ज करायची. मंगळवार म्हणजे एक, एक तास तरी ठेवा. एक तास झाल्यानंतर ती नोट उचलायची आपल्या पर्समध्ये किंवा पैशांच्या पाकिटामध्ये किंवा जिथे कपाटात पैसा ठेवताय, सोनं ठेवताय त्या ठिकाणी ती उचलून छानपैकी ठेवून द्यायची. याने कधीही तुम्हाला पैशांची चणचण भासणार नाही, आर्थिक परिस्थिती तुमची कधी खराब होणार नाही.